नमस्कार मित्रांनो, आपण ऐकत आहात फिनान्स विथ ईशान. आज आपण होम लोनमध्ये वापरल्या जाणाऱ्या एक खूप महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत. अशी गोष्ट जी शांतपणे ठरवते की तुम्हाला किती होम लोन मिळू शकते. या गोष्टीचं नाव आहे F O I R. चला, सुरुवातीला याचा अर्थ समजून घेऊया. एफ ओ I आरचं पूर्ण रूप आहे Fixed Obligations to Income Ratio. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एफ ओ I R म्हणजे तुमच्या मासिक उत्पन्नातील किती हिस्सा आधीच ठरलेल्या खर्चांमध्ये जातो हे दर्शवणारा आकडा. हे ठरलेले खर्च म्हणजे तुमचे चालू ई एम I, भाडं, क्रेडिट कार्डचं किमान पेमेंट किंवा असे कोणतेही मासिक देयक जे तुम्हाला नियमितपणे द्यावंच लागतं. Bank F O I R पाहून तुमची कर्ज फेडण्याची क्षमता समजून घेते. जर तुमच्या उत्पन्नाचा मोठा भाग आधीच खर्च होत असेल तर एफ ओ I R मोठं येतं आणि एफ ओ I R जास्त असल्यास तुमची होम लोन पात्रता कमी होते. आता एफ ओ I R काढण्याची पद्धत खूप सोपी आहे. एफ ओ I R म्हणजे तुमचे सर्व ठरलेले मासिक खर्च भागिले तुमचे नेट मासिक उत्पन्न गुणिले शंभर. उदाहरणार्थ, तुमचं मासिक उत्पन्न साठ हजार रुपये आहे आणि ई एम I अधिक भाडं मिळून वीस हजार रुपये खर्च होत असेल, तर वीस हजारला साठ हजारने भागून शंभरने गुणलं की एफ ओ I R तेहतीस टक्के येतो. म्हणजे तुमच्या उत्पन्नातील तेहतीस टक्के रक्कम आधीच खर्च होते. साधारणपणे बँका एफ ओ I R चाळीस टक्के ते पन्नास टक्के या मर्यादेत असावा अशी अपेक्षा ठेवतात. या मर्यादेत एफ ओ I R असेल तर कर्जपात्रता चांगली राहते. पण एफ ओ I R जास्त झाला तर बँक तुमचा लोन अमाऊंट कमी करते किंवा कधी फाईलही नाकारू शकते. मग प्रश्न असा की जर एफ ओ I R समस्या बनला असेल तर आपण आपली होम लोन पात्रता कशी वाढवू शकतो? चला, हे अगदी सोप्या आणि सहज पद्धतीने समजून घेऊया. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुमचं टेक होम सॅलरी वाढवणे. याचा अर्थ खूप मोठी पगारवाढ मिळवणं नाही, लहानसा फरकही उपयुक्त ठरतो. जर तुम्हाला बोनस, इन्सेंटिव्ह किंवा व्हेरिएबल इन्कम मिळत असेल आणि ती नियमित असेल तर ती बँकेला दाखवा. भाडे उत्पन्न असेल किंवा पार्ट टाईम उत्पन्न असेल तर तेही दाखवता येतं. उत्पन्न वाढलं की एफ ओ I R कमी होतो आणि पात्रता वाढते. दुसरी अत्यंत प्रभावी गोष्ट म्हणजे को अप्लिकंट जोडणे. बहुतेक लोक जोडीदाराला जोडतात, पण आई वडील किंवा कमावणारे मुलं यांनाही को अप्लिकंट बनवू शकता. दोन व्यक्तींचं उत्पन्न एकत्र धरल्यामुळे एफ ओ I R लगेच सुधारतो आणि लोन पात्रता झटकात वाढते. तिसरी गोष्ट आहे लोन tenure वाढवणे. जास्त कालावधी म्हणजे कमी ई एम I आणि ई एम I कमी झाली की एफ ओ I R आपोआप चांगला होतो. ई एम आयमध्ये काही हजारांची कपातही पात्रता वाढवते. जर तुम्ही लांब tenure घेण्यास तयार असाल तर हा उपाय खूप फायदेशीर ठरतो.
पुढील गोष्ट आहे चालू ई एम I कमी किंवा बंद करणं. जर तुमच्याकडे पर्सनल लोन किंवा छोट्या रकमेचा एखादा ई एम I चालू असेल आणि तो लवकर संपत असेल, तर तो आधीच क्लोज करा. फक्त दोन हजार ते तीन हजार रुपयाची ई एम I बंद झाली तरी एफ ओ I R चांगला होतो. क्रेडिट कार्डची थकबाकीही कमी करा, कारण बँक किमान पेमेंट एफ ओ I आरमध्ये धरते. तुम्ही स्टेपअप होम लोन देखील घेऊ शकता. या प्रकारात सुरुवातीची ई एम I कमी असते आणि नंतर हळूहळू वाढत जाते, जसे तुमचं उत्पन्न वाढतं. तरुण नोकरी करणाऱ्यांसाठी हे विशेष फायदेशीर आहे. तुमच्या बँक अकाउंटमधील सरासरी शिल्लक चांगली ठेवणंही मदत करतं. बँकेला असे वाटते की तुम्ही पैसे व्यवस्थित हाताळता, त्यामुळे थोडीशी सवलत देण्याची शक्यता वाढते. याशिवाय काही लोकांना माहितीच नसतं की बँका कधीकधी F O I R relaxation देखील देतात, विशेषतः सरकारी नोकरी करणाऱ्यांना किंवा मोठ्या प्रतिष्ठित कंपन्यांमध्ये काम करणाऱ्यांना. त्यामुळे बँकेला याबद्दल जरूर विचारा. आणि शेवटचा पण खूप प्रभावी उपाय म्हणजे कमी व्याजदराचं लोन म्हणजे इंटरेस्ट रेट निवडणे. व्याजदर कमी झाला की ई एम I कमी होते. ई एम I कमी झाली की एफ ओ I R सुधारतो. थोड्याशा व्याजदरातला फरकही पात्रतेत मोठा फरक करू शकतो. चला, थोडक्यात पुनरावलोकन करूया. पात्रता वाढवण्यासाठी तुम्ही उत्पन्न वाढवू शकता, Co-applicant जोडू शकता, tenure वाढवू शकता, ई एम I कमी किंवा बंद करू शकता, step-up loan घेऊ शकता, बँक बॅलन्स चांगला ठेवू शकता, F O I R relaxation मागू शकता आणि कमी व्याजदराचं म्हणजे इंटरेस्ट रेटचं लोन निवडू शकता. ही संपूर्ण माहिती तुम्हाला एफ ओ I R आणि होम लोन पात्रता अतिशय सोप्या पद्धतीने समजली असेल अशी आशा आहे. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्र नातेवाईकांसोबत शेअर करा आणि आमचा channel Finance with Ishan subscribe करायला विसरू नका. तुमचा एक छोटा पाठिंबा आम्हाला आणखी चांगली आणि सोपी फिनान्शियल माहिती देण्यासाठी प्रेरित करतो. धन्यवाद.